मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. भारतीय बौद्ध महासभा शाखा मुरबाड तालुका कार्यालयीन सचिव, धम्मसेवक, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते दिलीप तातू धनगर, राहणार नढई यांचा 55वा वाढदिवस मुरबाड शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीमध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याला मुरबाडमधील RPI सेक्युलरचे नेते, RPI Athawale पक्षाचे नेते, कार्यकर्ते, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, धम्म बांधव आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सर्वच उपस्थित पक्षाच्या मान्यवर नेते मंडळी, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी वर्गाने दिलीप धनगर यांच्या जीवन प्रवासावर मनोगत व्यक्त करून धनगर यांना जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तर धम्म आणि समाजासाठी आयुष्य समर्पित करण्याचा माझा प्रयत्न सुरूच राहील, असे वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यात दिलीप धनगर यांनी म्हटले. आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत दिलीप धनगर यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीमध्ये दलित पॅन्थर आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते दिवंगत तातू धनगर आणि सुरेश धनगर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य कपाट सप्रेम भेट या प्रसंगी देण्यात आले. या बहारदार अभिष्टचिंतन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे पुंडलिक सुदाम चंदने होते, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट शरद थोरात यांनी केले होते.
पक्षाच्या पक्षाचे प्रथम अध्यक्ष पदासाठी सन्माननीय श्यामलाल गायकवाड असतील, रवींद्र चंद्रे साहेब असतील, यांनी दिलीप धनगर साहेब यांच्या नावाची घोषणा केली आणि तिथपासून त्यांनी आंबेडकर मुवमेंटमध्ये जे आहे ते त्यांचं काम जे आहे त्यांनी सुरू केलं. त्या सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे, राजकीय क्षेत्रामध्ये काम आहे, नढईच्या ग्रामपंचायतीच्या जडणघडणीमध्ये म्हणा, नढईच्या विकासाच्या माध्यमातून म्हणा, देखील त्यांचं एक योगदान आहे. ते योगदान असं टाकलं जाणार नाही, एक शाश्वत योगदान आहे. आणि त्याचा धागा पकडून सन्माननीय धनगर साहेबांनी भारतीय बौद्ध महासभा मुरबाड तालुका शाखेकरता त्यांच्या मेहनतीमधून, कष्टातून त्यांनी म्हटल्याप्रमाणे हा जो कपाट जो भारतीय बौद्ध महासभेचा मुरबाड
पाहुण्यांचं मी रुपेश गायकवाड हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आता कार्यक्रमात जास्त वेळ न लावता आता आपण पाहुण्यांच्या मनोगतांना वळू. विचार मंचावरील सर्व मान्यवरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो व ज्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपण शुभेच्छा रूपी आशीर्वाद देण्यासाठी इथे जमलेलो आहोत, ते आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी सन्माननीय सन्माननीय ॲडव्होकेट अण्णाजी साळवे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने थोडक्यात शुभेच्छा द्याव्या.
कसं काय? इकडे इकडे.
जे कार्यकर्ते देवाजी भोईर साहेब या ठिकाणी दोघांचा या ठिकाणी फोटो फोटो घ्या, बापूंचा फोटो घ्या. बापू, इकडे बघा. बापू, हसा ना जरा, हसा बापू.
भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसंघानुभावेन सदा सोति भवन्तु ते. इच्छितं कल्पितं तुयं भविष्यं सबे पूरेतु चित्त संकल्पं संकल्पं सुनता. आरोग्य संपत्ती सग संपत्ती एव ततो निपात संपत्ती विनाते समिजतु. अभिवादनशीलतं नतं वतपसायिनो तथा धम्म वड्डन्ति आयुवन्नो सुखवरं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि. नाही का? धम्मं नमामि. पुन्हा एकदा संघं नमामि. राहू तुम्ही थंड घेऊया सगळ्यांनी हात जोडा. पुन्हा थंड घ्यायचे सगळ्यांनी म्हणायचे, चरण सगळ्यांना यायचे.
या ठिकाणी चंद्रदेव बाबा धनगर साहेबांना आशीर्वाद देत आहे. बाबा, इकडे आशीर्वाद आहे.
ओके.
एतेन सज्जवज्जनं होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे सरणं अयं, संघो मे सरणं वरं. एतेन सज्जवज्जनं होतु मे जयमङ्गलम्. साधु साधु साधु.
हा हा. थोडं पीछे पीछे. हा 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 हा, इकडे बघा, इकडे बघा. ओ दादा, ओके. चालू आहे. मागे मागे.
ओके.
तुमचा ऋणी राहील आणि तुम्हाला सुद्धा मी त्या वेळेचा, तुम्ही जो मला वेळ दिलेला आहे त्याचं मी वेळोवेळी आठवण करत राहणार आहे. आज माझ्या 55व्या वाढदिवसाच्या निमित्ताने बऱ्याच माझ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, माझ्या भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ज्या मला काय मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहात ते मी अंतःकरणाने तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मी जास्त बोलण्यात माझा अर्थ नाही, मी स्वतःचं जे काय केलेलं आहे ते कर्तव्य इथे सांगून माझा फायदा नाही. मी जे कर्तव्य केलेले आहे ते माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी किंवा माझे पदाधिकारी जे असतील त्यांनी सर्वांनी इथे मनोगतामध्ये ते व्यक्त केलेलं आहे. मी काय करतो, मी जर स्वतःच सांगत राहिलो तर त्याला अर्थ नाही. मी ह्या तालुक्यामध्ये किंवा माझ्या नडे गावामध्ये जी काय मी कामं केली त्याचं मला इथे माझ्या या प्रत्येक कार्यकर्त्यांनी किंवा सामाजिक मनोगतामध्ये जे बोलले त्या मनोगतातून मला त्याचा श्रेय मिळालेला आहे. कारण मला जे मी जे करतो ते मी सांगणार, त्याला अर्थ नसतो. प्रास्ताविकेमध्ये आमचे ॲडव्होकेट नडेचे माझे ॲडव्होकेट शरद थोरात साहेब यांनी प्रस्तावकामध्ये चांगली प्रस्तावना मांडली. बाकी सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या बोलण्यामधून मनोगतामधून चांगलं मी जे काय काम करतोय ते सांगितलेलं आहे. मी त्याच्याबद्दल काय बोलणार आणि काय बोलावं, फक्त मी या समाजामध्ये सामाजिक बांधिलकी या नात्यानं मी काम करत राहिलो पाहिजे, हे माझं ध्येय आहे. मी ज्या संस्थेमध्ये आलो, अगोदर मी थोडंसं काहीतरी खोटं बोलत होते, त्याच्यानंतर मी थोडंसं सॉफ्ट झालो. माझं थोडंसं बोलणं अगोदर होतं ना जरा, कारण मी जरा लहान पण होतो आणि मवाल पण झालो. मी लहान पण आहे ना मवाल पण, पण मला इथे थोडंसं मवाल व्हायला लागलं, कारण संस्थेचे नियम बघितले मी, तत्व बघितली आणि तत्वाचं पालन जर केलं नाही तर मग त्या संस्थेत काम करण्याची तुमचं काम नाही ते. कारण मी अगोदर माझ्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, संस्थेत मी चुकीचं जर काम केलं मी तुम्हाला कोणालाही सांगणार नाही, मी माझ्या पदाचा राजीनामा देणार. कारण का ते मी चुकीचं काम करतो ना संस्थेत राहून, संस्थेला गालबोट लागता कामा नये. जर या भारत देशामध्ये भारतीय बौद्ध महासभा ही आपली मातृसंस्था आहे आणि मातृसंस्थेचं काम चुकीचं जर करत असाल तर त्या संस्थेत काम करण्याची काय गरज आहे? मी नाही करणार म्हणून होणार नाही का?
संस्थेचं काम होणारच आहे, कारण 4 मे 1954ला बाबासाहेबांनी संस्था स्थापन केली. तिथून काम आजपर्यंत आज तक आहे, ते काम होत आहे ना. दिलीप धनगर करेल तेव्हाच होईल का असं नाही, पण काम करत असताना चांगल्या शुद्ध विचाराचे, चांगल्या विचाराने त्याचा मोजमाप, त्याचा आपण जे काही माझ्याकडे आर्थिक व्यवहार दिला या जे पदाधिकाऱ्यांनी, त्या आर्थिक व्यवहाराला माझ्याकडनं कुठं गालबोट लागता कामा नये, तर पारदर्शकतेने मी काम ठेवलं. म्हणून वारंवार आमचे गडेचे ज्येष्ठ बौद्धाचार्य नागेश्वर गुरुजी असतील, पुंडलिक बाबा असतील आणि यांनी सर्वांनी माझ्याकडे अर्थ व्यवहार सुद्धा दिला, पण मी चोख काम केलं आणि त्याच्यामध्ये जर माझ्याकडनं चुकी झाली तर मी कोणालाही बोलणार नाही. मी त्या संस्थेचा राजीनामा देणार, कारण माझं तिथं चुकीचं काम होतंय, मी त्या संस्थेचा कुठेतरी चुकीचं काम करतोय, गालबोट लावतोय, तर माझं काम तिथे योग्य नाही, अयोग्य आहे, तर मी त्या संस्थेच्या बाहेर पडलो पाहिजे, हा माझा अधिकार आहे. मला सांगण्याची गरज नाही. आज जर तुम्ही इथे सर्व बहुजन समाज आलेला आहे, बहुजन समाज, त्याचं कारण असं आहे का बहुजन समाजामध्ये मी प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक कार्यक्रमात मी हजर आहे. आणि मी हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे, नामोल्लेख इथे प्रत्येकाने केलं तर दिलीप धनगर हे प्रत्येक ठिकाणी हजर असतात. माझ्या समाजामध्ये मी प्रत्येक ठिकाणी हजर आहेच आहे. मग तिथे मृत्यू असू द्या, तिथे पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम असू द्या, माझं ते कार्य आहे, माझी सामाजिक बांधिलकी आहे, मी ते केलं पाहिजे, माझा तो अधिकार आहे. पण त्याचा नामोल्लेखच केला पाहिजे अशी जरूरत नाही. पण नामोल्लेख कधी होतो साहेब, तर जेव्हा आपला आजच्या दिवशी माझ्या 55व्या वाढदिवसाने जेव्हा मी छोटासा एक कार्यक्रम ठेवला, त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वांनी मी माझा जो कार्य आहे तो कार्याचा नामोल्लेख तुम्ही केलेला आहे. तुम्हाला सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. उशीर झालेला आहे. मी माझ्या परिवाराला तुम्ही मला 55व्या वर्षी जो आशीर्वाद देण्यासाठी आलेला, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. धनगर परिवाराच्या सुद्धा माझ्या मनापासून मी तुम्हाला परत धन्यवाद देऊन मला जो अमूल्य वेळ दिला तुमच्या जीवनातला, तुमचा मी ऋणी राहील, तुमचा मी बांधील आहे, त्यासाठी तुम्हाला सर्वांना पुनश्च मी एकदा धन्यवाद देतो आणि माझे दोन मनोगतातून दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.